धम्म ज्योतीच्या प्रभावाचा कितवा दिवस? पाचवा दिवस. रात्रंदिवस पावसामध्ये सर्व कारकर कार्यकर्ते आपल्या धम्मज्योतीचं प्रत्येक गावामध्ये पोचावं, प्रत्येकांना निरोप देण्यासाठी आमच्या गणेशवाडी गावामध्ये सर्वांनी सर्वांचं मी स्वागत करतो. आणि जयसिंगपूर ठिकाणी डॉक्टर राजेंद्र डॉक्टर राजेंद्र प- राजेंद्र पाटील यड्रावकरांनी भव्य आणि दिव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवतो असं गेल्या निवडणुकीच्या टायमाला आश्वासन दिलं होतं आणि ते मी ते सध्या पूर्ण करून दाखवतात. मी त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
ठिकाणी गणेशवाडी गावामध्ये भीमज्योत परिक्रमेच्या निमित्तानं तालुक्याच्या विविध भागातील भीमसैनिक तसेच नागरिक गावामध्ये आज त्यांचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जयसिंगपूरसारख्या शहरामध्ये कित्येक वर्षांपासूनची जी मागणी होती की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व्हावा आणि त्यानिमित्तानं आपल्या तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी अत्यंत चांगले प्रयत्न करून जी प्रतीक्षेत असलेली इतक्या वर्षानंतर आज जयसिंगपूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभा होत आहे. यासाठी आपण सर्वांनी जी मागणी कित्येक वर्षापासूनची होती, आपण जो लावून धरली होती, ती पूर्णत्वास येणार आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबरला हा पुतळा जयसिंगपूर शहरामध्ये आपण तिथं उभा करतो आहे. याचं हे एक ऐतिहासिक क्षण आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण सर्वांनी व्हायचं आहे. त्या दिवशी मोठ्या संख्येनं तालुक्यातील सर्व जनतेनं, नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी तिथं उपस्थित राहायचं आहे.
आमच्यासाठी बहुजन समाजाकडून म्हणजे खूपच अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बाबासाहेबांचा पुतळा अ, स्थापन होत आहे. तर अ, सगळा- सर्व बौद्ध समाजामध्ये आम्ही यड्रावकर साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
अठ्ठावीस तारखेला जयसिंगपूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला सर्व गणेशवाडीमधील उपासिका उपासक उपस्थित राहील हा शब्द देते तुम्हाला.